तर आज राज्यभरात दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळतोय... आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई ठाण्यामध्ये नेत्यांनी दहीहंडीचं आयोजन केलेलं... घाटकोपरमध्ये राम कदम यांनी दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं... यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी घाटकोपरमध्ये जाऊन गोविंदांचा उत्साह वाढवला... तर मुख्यमंत्र्यांनीही दहीहंडी फोडत गोपाळ काल्याच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि विरोधकांवर निशाणा साधला... पालिकेत परिवर्तन अटळ आहे, पापाची हंडी फोडली असा टोला फडणवीसांनी लगावला... तर ठाण्यातील टेंभी नाक्यावरील दहीहंडी उत्सवात दरवर्षीप्रमाणे यंदाही उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी जाऊन गोविंदांचा उत्साह वाढवला... यावेळी शिंदेंनी गोविंदांसोबत सेल्फीही काढला... तर आगामी निवडणुकीमध्ये महायुतीच विजयाची हंडी फोडणार असा विश्वास शिंदेंनी व्यक्त केला...
आगामी निवडणुकीमध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की जी काही या ठिकाणी लोकांची हंडी आहे ती हंडी आम्ही सर्व महानगरपालिकांमध्ये लावू आणि जिथे जिथे पापाची हंडी होती ती हंडी आम्ही फोडू. हंडीतलं सगळं जे लोणी आहे ते जनसामान्यांपर्यंत घेऊन जाऊ.
मी मुख्यमंत्री होतो, आमची टीम देवेंद्रजी आणि नंतर अजितदादा या टीमने महायुतीमध्ये जे काम केलं त्यामुळे महायुतीनेच हंडी विधानसभेची फोडली. आता देखील दुसरी इनिंग सुरू झालेली आहे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, काम त्याच वेगाने सुरू आहे आणि याची पोचपावती येणाऱ्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकांमध्ये देखील महायुतीच हंडी फोडेल.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चा सुरू आहे ठाकरे बंधूंच्या युतीची... आगामी निवडणुकीमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे काही महापालिकांमध्ये एकत्र लढणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या... या संदर्भात भाष्य करताना ठाकरे बंधूंनी निवडून येऊन दाखवावं असं आव्हानच मंत्री गिरीश महाजनांनी दिलं... तर महाजनांच्या या टीकेला उत्तर देताना राऊतांनी जोरदार शाब्दिक हल्ला चढवला. पाहूया.
मला वाटतं आता घोडा मैदान समोर आहे, उगाच काहीतरी वल्गना करून काही उपयोग नाही आहे. ज्यांना एकत्र व्हायचं त्यांनी एकत्र व्हावं, लोकशाही आहे, कोणी एकत्र होऊ शकतं, कोणी वेगळं होऊ शकतं. पण माझं आव्हान आहे, ते जे म्हणतात मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे एखाद्या ठिकाणी तरी निवडून येऊन दाखवावं. उगाच वल्गना काय करायच्या? लोकांचा विश्वास भाजपवर आहे, लोकांचा विश्वास महायुतीवर आहे.
हा गिरीश महाजन म्हणजे महर्षी व्यास नाही. स्वतःच्या खाली काय जळतंय ते त्याने पाहावं. ज्या दिवशी त्यांच्याकडे सत्ता नसेल त्या दिवशी त्यांची काय अवस्था असेल, ते कुठे असतील याचा त्यांनी विचार करावा. तोंडाच्या वाफा कोण दवडतंय आणि कोण नाही हे उद्या ठाकरे बंधूंचं राजकीय दृष्ट्या एकत्र झाल्यावर त्यांना कळेल. रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल या लोकांना.